नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहिती पाहणार आहोत, तो म्हणजे हमीभाव खरेदी प्रक्रिया ही अतिशय पारदर्शक आणि जलद गतीने राबवण्यासाठी नियोजन करावं असे निर्देश जर पाहिलं तर पणन मंत्री जयकुमार रावल यांनी देण्यात आलेले आहेत. त्यांचे एक खरीप हंगाम जे काही खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा आहे आणि त्याचं नियोजन करत असताना त्याची आढावा बैठक घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये सविस्तर काय सांगितलं आहे त्या बैठकीचे मध्ये संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. स्क्रीनवर पाहू शकता की ही जी काही बैठक त्यांची झालेली आहे त्याच्यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांनी जे काही उत्पादित केलेल्या शेतीमालाला हमीभाव मिळावा ही सरकारची प्रामाणिक भूमिका आहे. परंतु यासाठी जर पाहिलं तर केंद्र सरकारकडून दरवेळी हमीभाव खरेदी केली जात असते. यावर्षी जर पाहिलं तर सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद, मका, तूर अशा शेतीमालांची हमीभावानं खरेदी केली जाणार आहे आणि या खरेदी प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून त्यांची पारदर्शक आणि जलद गतीने प्रक्रिया राबवण्यासाठी जर पाहिलं तर तंत्रज्ञानाचा म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात यावा असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. त्याचं पालनाचं जे काही असेल तर काटेकोरपणे त्यांचं पालनसुद्धा करावं असं निर्देशसुद्धा पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी दिलेले आहेत. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मधील हमीभावाने खरेदी प्रक्रियेबाबत जर पाहिलं तर मंत्रालयातील जे काही त्याच्यामध्ये आयोजित आढावा बैठक घेण्यात आलेली होती त्यावेळेस ते बोलत होते की आपण यावेळी जर पाहिलं तर विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, मार्केटिंग फेडरेशनचे कार्यकर्ते संचालक श्रीधर डुबे पाटील, नाफेडच्या राज्यप्रमुखा दिव्या आनंद, तसेच वखार महामंडळाचे कार्यकारी जर पाहिलं तर संचालक कौस्तुभ दिवेगावकर, त्यानंतर नाफेड व एन सी सी एफचे अधिकारी तसेच राज्य खरेदी संस्थांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. ही ऑनलाईन मीटिंग घेण्यात आलेली होती आणि पणन मंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी सांगितलेलं आहे की खरीप हंगाम खरेदीसाठी सर्व यंत्रणांनी सतर्क नियोजन करायचे सांगितलेलं आहे. मागील वर्षी ज्या पद्धतीने अडचणी आलेल्या होत्या त्या अडचणी लक्षात घेऊन यावेळी तांत्रिक त्रुटी टाळण्यासाठी विशेष काळजी घ्यावी असं सुद्धा त्यावेळेस म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांची नोंदणी ही अचूक आणि जलद गतीने व्हावी असं सुद्धा सांगलेलं आहे. गेल्या वर्षी नोंदणीसाठी अनेक अडचणी शेतकऱ्यांना आलेल्या होत्या, कोणाची नोंदणी होत नव्हती, त्याच्यामुळे सोयाबीन गेलं जात नव्हतं, परंतु यावर्षी असं होऊ नये, अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करावा असं सांगण्यात आलं आहे. तसेच जर त्यामध्ये पाहिलं तर शेतकऱ्यांना स्वतःहून विक्रीची तारीख निवडता यावी असा पर्याय सुद्धा उपलब्ध करून द्यावा असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तसंच खरेदी केंद्रावर शेतकरी माल घेऊन आल्यानंतर त्याला तात्काळ मोजणी करून साठवणुकीची पावती द्यावी आणि चोवीस तासाच्या आत शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा व्हावेत त्याच्या संदर्भातील सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच ई पीक पाहणी संबंधित शेतकऱ्यांना जागृत करावं, तसेच ई उपार्जन प्रणालीचा जो काही प्रभावी वापर करावा, तसेच शेतकऱ्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची सुद्धा खबरदारी घेण्यात यावी. तसेच गेल्या वर्षी जी काही अडचण आपल्याला भासलेली होती, बारदाना तुटवडा असल्या कारणानं अनेक कालावधीसाठी त्यांची जी काही खरेदी असेल ती थांबवण्यात आलेली होती, परंतु बाळोदा तुटवडा टाळण्यासाठी नियोजन करावं आणि संपूर्ण हंगाम जो काही असेल खरेदीचा त्या हंगामामध्ये कुठलीही समस्या उद्भवणार नाही अशा पद्धतीची दक्षता घ्यावी असं सुद्धा यावेळी सांगण्यात आलेलं होतं. तसेच खरेदी संस्थांनी आपले जे काही पूर्ण पारदर्शकपणे काम करावे, तसेच कुठल्याही संस्थेच्या कामकाजामध्ये संशयास्पद जर बाब आढळली तर त्यांना तात्काळ तिथे बरखास्त करून त्यांचं नाव काळ्या यादीमध्ये टाकावं असं सुद्धा यावेळी सांगण्यात आलेलं आहे. तसेच या हंगामामध्ये संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी एक भरारी पथक नेमलं जाणार आहे असं सुद्धा ते म्हणाले. खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांना कुठलीही गैरसोय होणार नाही याची सुद्धा काळजी घेण्यात यावी. शेतकऱ्यांना पिण्यासाठी पाणी असेल, बसण्यासाठी तात्पुरते शेड असेल किंवा सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असं सुद्धा पणन मंत्री श्री राऊल यांनी सांगण्यात आलेलं आहे. तसेच वहा वखार महामंडळाचे जे काही साठवलेल्या मालाचा विमा काढण्याचे नियोजन करावं आणि शेतकऱ्यांना विक्रीनंतर लगेच साठवणुकीची पावती द्यावी, शेतकरी हा केंद्रस्थानी राहील अशा पद्धतीनं खरीप हंगामातील दोन हजार पंचवीस सव्वीसतील जे काही हमीभावानं खरेदी करण्याची प्रक्रिया आहे ती पारदर्शक आणि अतिशय जलद गतीने राबवावी असं निर्देश या बैठकीमधून देण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. तर आता जे काही हंगाम खरेदीसाठी येणार आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचा, त्याच्यामध्ये सोयाबीन, मूग, तूर, मका जे काही तुमचे ही पिकं असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तरपणे कुठलीही नोंदणी केल्यानंतर अडचण येणार नाही अशा पद्धतीचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती होती. याची सुरुवात झाल्याच्या नंतर हमीभाव काय असतील किंवा त्याच्यानंतर नोंदणी कशी करायची त्याबद्दल सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणारच आहे. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून त्याचा व्हिडिओ आल्यानंतर सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुम्ही तुमच्या सोयाबीनची असेल ती हमीभावानं विक्री करण्यासाठी नोंदणी करू शकता. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.